आपल्या पलूसमध्ये कीर्ती sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती sales and mobile gallery, Meenakshi चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सावंतपूरच्या शनिवारी श्री हनुमान उत्सवाचा शुभारंभ, पालखी सोहळा, ऑर्केस्ट्रा आणि भव्य कुस्त्यांची पर्वणी. सावंतपूर नगरीचे ग्रामदैवत असलेल्या श्री हनुमान यांचा उत्सव शनिवार दिनांक आठ अकरा दोन हजार पंचवीस आणि रविवार दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात आणि श्रद्धा भक्तीच्या वातावरणात साजरा होत आहे. या दोन दिवसीय कार्यक्रमामुळे गावात चैतन्य आणि आनंदाचे वातावरण आहे. उत्सवाच्या पहिल्या दिवशी शनिवारी पहाटे विधिवत अभिषेक आणि महापूजा संपन्न होऊन धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात होणार आहे. सायंकाळी संपूर्ण गावाचे लक्ष वेधून घेणाऱ्या भव्य पालखी सोहळ्याने परिसर दुमदुमून जाणार आहे. या निमित्ताने फटाक्यांची आतिषबाजीने आसमंत उजळून निघणार आहे. रात्री नऊ वाजता ऑर्केस्ट्रा धमाका या कलापथकाचा कार्यक्रम रसिकांसाठी मोठी पर्वणी ठरणार आहे. उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी रविवारी दुपारी तीन वाजता पारंपरिक भव्य कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. पंचक्रोशीतील नामवंत पैलवानांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आपले कसब दाखवावे, असे आवाहन उत्सव समितीनं केलं आहे. तसेच रात्री तमाशा रसिकांसाठी खास आकर्षण म्हणून निलेश कुमार आहिरेकर यांचा लोकनाट्य तमाशा आयोजित करण्यात आला आहे. हनुमान उत्सव कमिटीच्या वतीनं सांगण्यात आलं आहे की या सर्व कार्यक्रमांचा लाभ घेण्यासाठी ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्री हनुमानाचा आशीर्वाद घ्यावा, असे आवाहन करण्यात आलं आहे.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.